नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
देशात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहताना सर्वत्र दिसत आहे. अशातच राज्यातील राजकारण देखील दररोज तापताना दिसतंय. नुकतेच शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांचा चांगलाच समाचार घेतलाय. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि पदाधिकारी चांगलेच चिडल्याचं दिसून येते. मग त्यांनी त्या देखील उद्धव ठाकरे यांचा समाचार घेतल्याचं सत्र सुरू ठेवलंय. भाजपाचे प्रवक्ते अजित चव्हाण यांनी तर उद्धव ठाकरे यांचा समाचार घेताना चांगलीच आगपाखड केल्याचं दिसून येत आहे. सध्या त्यांनी केलेल्या टीकेची सर्वत्र चर्चा होते, तर शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये त्यामुळे संतापाची लाट पसरल्याचं दिसून येत आहे. माध्यमांना प्रतिक्रिया देताना भाजपा प्रवक्ते अजित चव्हाण यांनी सांगितलंय की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबाबत बोलताना जनाब उद्धव ठाकरे एकेरीवर आले. जेव्हा माणूस पराभवाच्या खात्रीने घाबरतो त्याच वेळेला सुसंस्कृतपणा सोडतो. देवेंद्रजींनी फक्त एक राजकीय गोष्ट उघड केल्यानंतर उद्धव ठाकरेंची ही अवस्था आहे. आमच्याकडे असलेल्या इतर गोष्टी उघड केल्यावर ती उद्धव ठाकरे आपली राजकीय आणि सार्वजनिक कारकीर्द संपेल हे लक्षात ठेवा. एकीकडे भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींकडे नाक घासण्यासाठी मध्यस्थी पाठवायचे आणि दुसरीकडे मर्द म्हणत असा राजकीय नामर्दपणा करायचा. उद्धव ठाकरे आता आपण कमरेचं काढून डोक्याला गुंडाळलंय, कमरेखाली बोलण्याची सुरुवात आपण केली आहे हे लक्षात ठेवा. बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र म्हणून आपल्या बाबतीत आम्ही टीका करताना संयम बाळगत होतो, पण आमच्या नेत्यांचा तुम्ही एकेरीत उल्लेख कराल तर राजकीय कंबर मोडली आहेच, खरीखुरी कंबरही मोडून घ्यायची असेल तर तयारी ठेवा. महाराष्ट्राच्या निवडणुका शांततेत घ्यायच्या की रस्त्यावरचा संघर्ष करायचा हे ठरवा. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते यापुढेही अशी भाषा सहन करणार नाहीत. त्यामुळे जनाब उद्धव ठाकरे यापुढे बोलताना तोंड सांभाळून बोला, अशा पद्धतीचा समाचार अजित चव्हाण सहमुख्य प्रवक्ता भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांनी घेतलाय.
जनाब उद्धव ठाकरे, माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या बाबतीत बोलताना आपला तोल पूर्णपणे ढासळला आहे. आपण आता एकेरीवर आलाय, याचा अर्थ तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही पातळी सोडली आहे, समोरूनही तुम्हाला प्रतिक्रिया मिळणार. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे सहन करणार नाहीत. तुमचं राजकीय कंबर पूर्णपणे मोडलं आहे भारतीय जनता पार्टीनं.
महाराष्ट्राच्या जनतेनं हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा विश्वासघात केला म्हणून तुमचं राजकीय कंबर मोडलंय. खरं खुरं मोडून घ्यायची हौस असेल तर उद्धव ठाकरे भाषा सांभाळा. ज्या पद्धतीनं आपला तोल सुटलाय, कमरेचं काढून तुम्ही डोक्याला बांधलंय उद्धव ठाकरे, लोकांच्या सर्वसामान्यांच्या लक्षात येते ही पराभवाची भीती आहे. आपण एक लक्षात घ्या, देवेंद्रजींनी फक्त एकच गोष्ट, ती सुद्धा राजकीय सांगितली. तुमचा हपापलेपणा, तुमचा हव्यास आणि फक्त मलाच याचे किस्से देवेंद्रजींनी महाराष्ट्राच्या जनतेला जर सांगितले तर तुमचं राजकारण आणि तुमचं सामाजिक जीवन बर्बाद होईल. त्यामुळे उद्धव ठाकरे भाषा सांभाळा, अन्यथा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता महाराष्ट्रात तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. या निवडणुका शांततेत करायच्या आहेत की या निवडणुकांमध्ये तुम्हाला रस्त्यावरचा संघर्ष हवा आहे हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. यापुढं देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत बोलताना उद्धव ठाकरे, जनाब उद्धव ठाकरे, आपण आपली भाषा सांभाळा. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र म्हणून आतापर्यंत तुम्हाला आम्ही सहन करतोय. एकीकडे दिल्लीला आपले दूत पाठवायचे, गुप्त बैठकांमध्ये जाऊन भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांसमोर नाकं घासायची आणि दुसरीकडे महाराष्ट्राच्या जनतेसमोर मर्द मर्द म्हणून अशा पद्धतीनं नामर्दीची कामं करायची. उद्धव ठाकरे हे आता बंद करा. देवेंद्र फडणवीस यांचा यापुढे एकेरी उल्लेख केलात तर जशास तसं उत्तर मिळेल आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते संघर्ष करतील हे उद्धव ठाकरे तुम्ही लक्षात असू द्या.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.